मित्रांनो, तलाठी भरतीचा पेसा विभागातील निकाल सोडता इतर सर्व जिल्ह्यांचा निकाल जाहीर झालेला आहे. यामध्ये अकोला, कोल्हापूर, नागपूर, परभणी, बुलढाणा, भंडारा, त्यानंतर मुंबई, मुंबई उपनगर, रत्नागिरी, लातूर, वर्धा, छत्रपती संभाजीनगर झालं, वाशिम, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, सोलापूर, हिंगोली, जालना, बीड, धाराशिव, गोंदिया आणि रायगड या सर्व जिल्ह्यांचा निकाल जाहीर झालेला आहे, जो की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारचा प्रत्येक जिल्ह्याचा निकाल इथे जाहीर झालेला आहे बघा. तर हे सर्व जे PDF आहे, आपण आपला जो YBD Academy नावाचा टेलिग्राम चॅनेल आहे तिथे हे सर्व PDF उपलब्ध करून दिलेत. ज्या पण विद्यार्थ्यांचे इथं कॅटेगरीनुसार सिलेक्शन झालंय त्या विद्यार्थ्यांचं नाव आणि प्रतीक्षा यादीमध्ये कोणकोणते विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं नाव तुम्हाला इथे बघण्यासाठी भेटेल. तर अशा प्रकारचा तलाठी भरतीचा अंतिम जो निकाल आहे तो जाहीर झालेला आहे. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी अशा प्रकारची जाहीर झालेली बघण्यासाठी भेटलेली आहे. तर बघा, तलाठी भरती संदर्भात आपल्याला हे सर्व जे PDF आहे हे सर्व आपल्या YBD Academy नावाचा टेलिग्राम चॅनल आहे इथे सर्वचे सर्व उपलब्ध करून दिलेले आहेत. हे तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. पेसा विभागातील जे पण जिल्हे आहेत त्यांचे निकाल लागलेले नाहीयेत, फक्त या 20 जिल्ह्यांचे निकाल लागलेले आहेत. इथे बघा, सविस्तर माहिती या प्रसिद्ध पत्रकामध्ये दिलेले, हे प्रसिद्ध पत्रक सुद्धा तुम्ही इथं बघू शकता. आणि बाकी सर्व निकाल डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला आपला जो टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून दिली, तिथून तुम्ही हे सर्व निकाल डाउनलोड करू शकता PDF फॉर्मॅटमध्ये. आणि विद्यार्थ्यांचे नाव बघू शकता, प्रतीक्षा यादीमध्ये कोण आहे, निवड यादीमध्ये कोणकोणते विद्यार्थी आहे, कट ऑफ वगैरे सर्व तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारचा तलाठी भरतीचा निकाल जाहीर झालेला आहे. तर याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. PDF वगैरे सर्व टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेले आहेत. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.